संत निरंकारी मिशनच्या भव्य रक्तदान महोत्सवात 75 भाविकांचे रक्तदान. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या प्रेरणेतून आणि छत्रपती संभाजीनगर झोन अंतर्गत शाखा शेगावच्या वतीने संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी संत निरंकारी सत्संग भवन शेगाव येथे भव्य रक्तदान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत एकूण 75 रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला. शिबिराचे उद्घाटन माननीय ज्ञानेश्वर दादा पाटील, पक्षनेते, खामगाव विधानसभा, तसेच संतोषजी शेगोकार, माऊली ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन चे चेअरमन व जिल्हा संयोजक यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना संतोषजी शेगोकार म्हणाले की, संत निरंकारी मिशन हे केवळ आध्यात्मिकतेपुरते मर्यादित नसून सामाजिक कार्यातही आघाडीवर आहे. मानवतेच्या कल्याणासाठी मिशनकडून स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी, पूरग्रस्त व कोरोना बाधितांना मदत अशा अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. 1986 पासून अखंडपणे रक्तदान शिबिरे घेतली जात असून आजपर्यंत देशभरात तब्बल 14.5 लाख रक्तदान झाले आहे. रक्तदान महोत्सवाच्या जनजागृतीसाठी सकाळी शहरातून पायदळ रॅली काढण्यात आली. सेवादल वर्दीधारी महिला, पुरुष, तरुण मुले व ज्येष्ठ नागरिकांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग घेतला. नागरिकांना रक्तदानाचे महत्त्व सांगणारी पत्रके व निरंकारी पत्रिका वाटप करून रक्तदान हे मानवी कर्तव्य आहे, रक्ताच्या नात्याने आपण सर्व एक आहोत हा संदेश देण्यात आला. रक्त संकलनाचे कार्य सईबाई मोटे शासकीय रुग्णालय शेगाव आणि लेडी हार्डिंग शासकीय रुग्णालय ब्लड बँक अकोला यांच्या माध्यमातून करण्यात आले. या उपक्रमासाठी जिल्हा संयोजक व ज्ञानप्रचारक संतोषजी शेगोकार यांच्या मार्गदर्शनाखाली सेवादल युनिट नंबर 1309 चे संचालक बहनजी, युवक वर्ग तसेच स्थानिक भाविक भक्तांचे मोलाचे सहकार्य लाभले. शेगाव तसेच परिसरातील युवकांनी रक्तदान करून मानवतेच्या या महायज्ञात आपले योगदान दिले. Yuva Kranti News, Shegaon.